नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आणि रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अशाच दिवाळीचा एक फराळ आणला आहे. आपली दिवाळी चाललेली आहे, काय नाही काय रोजच काय बनवत आहे, तसाच एक पदार्थ बनवलेला आहे करंजी, रव्याची करंजी. रवा कसा भाजायचा आणि एक महिनाभरसुद्धा टिकतो असा रवा भाजून केलेली करंजी. आता रवा 2 वाट्या घेतलेला आहे, त्यासाठी आपल्याला एक पळीभर तूप घ्यायचं आहे. तूप साजूक घ्या, तुमच्याकडे कोणतं असेल तेही चालेल, पण साजूक तुपातला रवा भाजलेली करंजी अगदी खमंग आणि खायलाही खूप सुंदर असे चवीची होते. आता 2 वाट्या रवा घालून आपल्याला रवा मंद आचेवर भाजायचा आहे, कारण रवा झिरो साईजचा आहे. झिरो साईज म्हणजे अगदी बारीक, आपण चिरोट्या करतो तो रवा. आता बारीक गॅसवरती मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे, रव्याचा कलर बदलस तोपर्यंत. मैत्रिणींनो, तुपाचा तेवढाच वापर करायचा, 1-2 चमचे वापरायचं नाही, पळीभरच तूप वापरायचं. म्हणजे आपला रवा छान भाजलाही जातो आणि रवा भरभरीत होत नाही. असं आपण करंजी तोडली खायला का रवा असा भरभरीत करून खाली पडतो, तसा अजिबात रवा पडणार नाही, असं आपलं सारण तयार होणार आहे. आता हे पहा, छान कलर आलेला आहे आपल्या रव्याला आणि भाजून झालेला आहे, अजिबात न जळता मस्त कलर आलेला आहे. आता असा साईडला थोडा रवा करून घेतलेला आहे आणि 1 चमचाभर तूप घातलेला आहे आपलं ड्रायफ्रूट्स भाजण्यासाठी. ड्रायफ्रूट्स मी हे घेतलेले आहे बदाम आणि काजू. तुम्हाला आवडत असलं तर चारोळी घ्या, बेदाणे घ्या, म्हणजे मनुके. आणि आता खसखस घातलेली आहे 1.5 चमचा. छान भाजून होतात ते, कारण आपला रवाही एकदम गरम आहे, त्याच्यामुळे पटकन भाजले जातात हे रव्यामध्ये सुद्धा ड्रायफ्रूट्स. काहीही वेगळं भाजायची गरज लागत नाही. पहा, आता थोडंसं भाजल्यानंतर आपण रव्यात मिक्स करून घ्यायचं आहे आणि झालं का आपल्याला रवा ओतून घ्यायचा एका भांड्यामध्ये थंड करायला. मैत्रिणींनो, थंड करणं गरजेचं आहे रवा. हे पहा, आता आपण काढून घेऊ. झालेला आहे आपला रवा व्यवस्थित भाजून.
आणि काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला खोबरं भाजायचं आहे. 2 वाट्या रवा आहे आणि त्याचप्रमाणे 1 वाटी किसलेलं खोबरं घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, खोबरं अगदी बारीक किसणीने किसा, म्हणजे ते रव्यामध्ये छान सुंदर असं मिक्स होतं आणि इकडे तिकडे पडत नाही, खायलाही तेवढंच छान रुचकर लागतं. आता आपलं खोबरंसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते करंजी खवट होत नाही. करंजी खवट का होते? कारण खोबऱ्याला लगेच खवटपणा येतो, म्हणून आपल्याला करंजी खवट लागते. पण असं व्यवस्थित भाजल्यानंतर अजिबात खवट होत नाही आपलं सारण आणि महिनाभर टिकतं. आता वेलची पावडर घातलेली आहे 1 चमचा भरून फुल आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं सारण आता थंड झालेलं आहे पहा, आणि सुंदर दिसायलाही झालेलं आहे तेवढंच. आता त्याच्यात मी घालणार आहे पिठी साखर. पिठी साखर घाला, तुमच्याकडे नसली तर मिक्सरला दळून घाला. मी 1 वाटी घातलेली आहे, पण तुम्ही 1.5 वाटी घाला, कारण आमच्याकडे कमी गोड खातात, त्यामुळे मी 1 वाटीच साखर घातलेली आहे. पण 1.5 वाटी साखर ही परफेक्ट आहे 2 वाट्या आपल्या रव्यासाठी. झालेलं आहे आता आपलं सारण तयार. आपण आता पिठाची तयारी करून घेऊया, म्हणजे करंजी करायला. त्यामध्ये मी 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि 1 चमचा तेल घातलेला आहे आणि 2 वाट्या आपल्याला मैदा घ्यायचा आहे. चवीनुसार आपल्याला हे पहा, गरम झाल्यानंतर मी तूप आणि तेल ओतून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्या मैद्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करायचं आहे चोळून चोळून. आणि त्यापूर्वी मी मीठ घालते चवीनुसार, कारण आपल्या मैद्याला थोडीशी चव येते वरती पापुद्र्याला आपली करंजीच्या, त्यामुळे मीठ घालणं गरजेचं आहे. जास्त घालायचं नाही, अगदी थोडं अर्धा चमचाच घालायचं आहे. आणि चोळून चोळून आपल्याला पीठ तयार करायचं आहे मुठी वळस तोपर्यंत. आता झालेलं आहे आणि एकदम पाणी ओतायचं नाही मैत्रिणींनो, कारण पीठ पातळ करायचं नाही आहे. छान मळून घ्यायचं आहे आपल्याला पीठ थोडं थोडं पाणी ओतून. आणि पीठ असं मळा का तुमच्या हातालाही काही चिटकून राहिलं नाही पाहिजे, असं सुंदर पीठ मळा छान असं. हे पहा, भांड्यातही राहिलं नाही आणि हातालाही काही चिटकून राहिलेलं नाही, असं पीठ झालेलं आहे.
पीठ जेवढं छान मळाल तेवढी आपली करंजी खुसखुशीत खमंग होणार. असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडा वेळ हा गोळा झाकून ठेवायचा आहे कपड्यानी, म्हणजे आपल्या पीठ छान मौसूद होतं. हे पहा, सुंदरच झालेलं आहे पीठ. आता आपण करंजी करायला घ्यायची आहे. करंजी कशी करायची आहे, पीठ व्यवस्थित परत आपण करून घ्यायचं आहे आणि त्याच्या लाट्या पाडून घेतल्यात पहा. आता आपल्याला लाटायचे कसं ते पाहू. तुपाचा वापर न करता आता आपल्याला लाट्या लाटून घ्यायच्या आहेत पिठाच्या साहाय्याने. पटकन लाटल्या जातात पीठ लागल्यानंतर, अकसून घेत नाही. नाहीतर नुसतं तुपावर लाटल्या तर आपलं मैद्याचं पीठ अकसून घेत असतं. आता 3 मी चपात्यासारख्या लाटून घेणार आहे आणि तूप किंवा साटा काहीही असं लावणार नाही आपल्याला, तरीसुद्धा खमंग खुसखुशीत आपली करंजी होणार आहे. पहा मैत्रिणी, तुम्हाला अशा आवडत असल्या करंज्या आणि सारण केलेलं माझ्या पद्धतीनं तर नक्कीच मला एक कमेंट करा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. माझ्या रेसिपी तुम्ही कुठून पाहता आणि आवडतात का, त्याच्यामध्ये काहीतरी बदल करायचा का, हेही सांगायला मला कमेंट करून सांगा, मला नक्कीच आवडेल. आता मी तूप नाही लावलेलं आहे, एकमेकावरती मी चपातीसारखी लाट्या ठेवून घेतलेला आहे, फक्त मैदा घातलेला आहे त्याच्यावरती, अजिबात तूप किंवा साटा लावलेला नाही. आता गोल वळकुटी आपल्याला करून घ्यायची आहे छान पिठाची पहा, आणि कापून घ्यायच्यात आपल्या लाट्या. तुम्हाला किती मोठी करंजी करायची आहे, छोटी करंजी करायची आहे, त्याप्रमाणे लाट्या आपल्या कापायच्या आहेत. मी ह्या पद्धतीने कापलेले आहेत पहा. आता आपल्याला लाट्या करून घ्यायच्या आहेत करंजी बनवायसाठी. हे पहा, सुंदर करंजी होते, खमंग खुसखुशीत आणि संपेपर्यंत खवटही होणार नाही आणि चिवटही होणार नाही, तेवढीच खुसखुशीत आणि खमंग राहणारी करंजी नक्कीच करून पहा. आता साचा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा भर पूर्ण आपण भरायचा आहे, पोकळ ठेवायची नाही आपली करंजी. आणि बाजूला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली तेलामध्ये करंजी फुटत नाही किंवा विरघळत नाही.
तेलामध्ये करंजी फुटली तर आपलं तेल खराब होतं आणि करंजीलाही वर लागलं जातं तेल. हे पहा, सुंदर करंजी झालेली आहे. परत एकदा एक करून दाखवते तुम्हाला. ह्याप्रमाणे करा मैत्रिणींनो, नक्कीच खुसखुशीत करंज्या होत्यात आणि कितीही दिवस राहतात त्या, अजिबात खवट होत नाही. करंजी आता दुसरीही आपण करून घेतलेली आहे. आता आपण तेल तापत ठेवणार आहे. अशाच मी आता 10-12 करून घेतलेल्या आहेत आणि तेल तापत ठेवलेलं आहे. पहा, तेल गरम झालं का नाही थोडंसं आपण पीठ घालून बघायचं, म्हणजे कळेल आपल्याला तेल किती गरम झालंय ते. तेल जास्त गरम करायचं नाही कडकडीत मैत्रिणींनो, कारण वरचा पापुद्रा अगदी पातळ असल्यामुळे जळण्याचा हे असतं, त्यामुळे थोडंसं कडकडीत करायचं नाही. आणि आपली करंजी घालून घ्यायचं आहे. पहा किती सुंदर असा लेअर येत आहेत वरती, त्याच्यावरती टम फुगलेल्या आणि भारी अशा. हे पहा, जसं खारीसारखं आपण पापुद्रा येतो खारीला, त्याप्रमाणे आलेला आहे टम फुगून. हे पहा बुडबुड्या त्याच्या. नक्कीच करा, तुम्हालाही आवडेल ही करंजी खायला. आणि अशी मस्त थोडासा कलर बदलल्यानंतरच काढायची आहे मैत्रिणींनो. हे पहा, कलर बदललेला आहे आपल्या करंजीचा आणि आपली करंजी झालेली आहे करून. तशाच आता मी करून घेते सगळ्या आणि मग तुम्हाला दाखवते कशा झाल्या करंज्या खमंग खुसखुशीत. मैत्रिणींनो, एकदा हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा शेअर करा, त्यांनाही तेवढीच आवडेल ही करंजी करायला आणि खायला. त्यांनाही सांगा कमेंट करायला कशी वाटली माझी करंजी. साटा न लावता, तूप न लावता अगदी छान टम फुगलेली खारीसारखी बुडबुड्या आल्यात पहा वरती छान. आता काढून घेते. हे पहा, सुंदर झालेले आहेत करंजा. तुम्हीही करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. अगदी भारी अशा करंज्या झालेल्या आहे. आणि 2 वाट्या मैद्यामध्ये मैत्रिणींनो 50 करंज्या होतात, हे एक लक्षात ठेवा. त्या पद्धतीने तुम्ही करंज्या करा, म्हणजे तुम्हाला जास्त पीठ मळायची गरजही लागणार नाही आणि 50 करंज्या करूनही होतील. नक्कीच करून पहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि मैत्रिणींनो, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुमच्या सहपरिवाराला, सहकुटुंबाला आणि यूट्यूब फॅमिलीला. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच काहीतरी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.